खरं म्हणजे मी सरांचा विद्यार्थी आहे बघा, कारण सरांनी अगोदर आणि याच्या अगोदर आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आणि मी ज्यावेळेस मग इथं कॉन्ट्रॅक्टर इथं आलो MCDमध्ये, म्हणजे सरांची आमची पहिल्यांदा इथं मग नंतर भेट झाली होती. आणि MCDमध्ये मी पहिल्यांदा सरांचा कार्यक्रम लावला होता सर, काय नाही, कारण सरांचा मी जे GM पोर्टलचा जो कार्यक्रम आहे पहिल्यांदा सरांची आमची म्हणजे कॅन्टीन खाली ओळख झाली आणि पहिला क्वार्टर मी आहे की सरांची सुरुवात इथून मी केली होती, म्हणजे आपल्या इथे घेण्याची. नंतर मग संपूर्ण महाराष्ट्रभर सरांना कॉलेज झाली सर, कारण सर आणि सरांचे जे काय असिस्टंट वगैरे होते ते आम्ही सहज चहा पीत पीत ओळख झाली आमची, की लगेच आम्ही सिलेक्ट केलं सर उद्या आपलं लेक्चर लावत म्हणलं इथं बोलत बोलत. आणि सरांविषयी म्हणजे काय लोकांना तर आपल्या घरच्या ग्रामीण भागातल्या लोकांना शक्यतो हे टेंडरिंगविषयी म्हणजे शासकीय ठेकेदार याविषयी काही माहितीच नसती जवळपास. आणि सरांचा प्रयत्न असतो की आता आपल्या इथे येतातच सर, पण सरांचे दररोज असे कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रभर चालतात. नागपूर असेल, पुणे असेल, अहमदनगर असेल, कोल्हापूर असेल, इथं औरंगाबाद असेल, अशा बऱ्याच ठिकाणी सरांचे तुम्हाला आणि ऑनलाईनला पण तुम्हाला पाहायला मिळतात. म्हणजे हे आता इथं कसं आहे, इथं स्वस्तामध्ये हे तुम्हाला भेटेल आहे, पण ज्यावेळेस सरांना विचारा तुम्ही काय फीस आहे तिथं, हां सांगितली, मग तुम्ही सरांच्या मार्गदर्शनामध्ये टचमध्ये प्रत्येक वेळेस राहायला पाहिजेत.
सांगितलं.
आणि आज शासकीय ठेकेदार मनुष्यानी तुम्हाला जर बनायचं असेल, शासनाचा काही बऱ्याच पॉलिसी योजना आहेत त्या SC STसाठी वापरता येतात. त्याच्यामध्ये आपला वाटा किती टक्क्याचा आहे, 4 टक्क्याचा वाटा असेल, हे तर आपण कसं घ्यायचं याविषयी सरांनी आमच्या प्रशिक्षणाचं चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. आणि मी सरांना नक्कीच सांगतो की सर याच्यातले बरेच जण शासकीय ठेकेदार होतील अशी मी गॅरंटी देतो. आणि आपण.